धावत धावत लक्ष्मी माता येशील का नाही? धावत धावत लक्ष्मी माता येशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही? धावत धावत लक्ष्मी माता येशील का नाही? धावत धावत लक्ष्मी माता येशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही? तुझ्या पूजेचा सोहळा मोठा, भक्तजनाचा नाही ग तोटा. तुझ्या पूजेचा सोहळा मोठा, भक्तजनाचा नाही ग तोटा. गर्दीतून वाट मजला धावशील का नाही? गर्दीतून वाट मजला धावशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही? धावत धावत लक्ष्मी माता येशील का नाही? धावत धावत लक्ष्मी माता येशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही? हळद कुंकू फुलहार आरती, खणा नारळान भरीन तुझी ओटी. हळद कुंकू फुलहार आरती, खणा नारळान भरीन तुझी ओटी. गणेश बाप्पा सोबतीला दर्शन देशील का नाही? गणेश बाप्पा सोबतीला दर्शन देशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही? धावत धावत लक्ष्मी माता येशील का नाही? धावत धावत लक्ष्मी माता येशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही?
भोळी माझी भक्ती पाहून आई,
धावून ये तू जड करी. भोळी माझी भक्ती
पाहून ग आई, धावून ये तू जड करी. या दासीला हृदय जागा देशील का नाही? या दासीला हृदय जागा देशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही? धावत धावत लक्ष्मी माता येशील का नाही? धावत धावत लक्ष्मी माता येशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही? या भक्ताला दर्शन देवी देशील का नाही?